पूर्ण लोन होऊन जाते याच्यावर.
Zero down payment.
Zero down पेमेंटवर गाडी आहे.
काय?
Zero down payment.
Zero down payment मध्ये टाटा
हां, फक्त गरिबीसाठी आहे. जीतो प्लस आहे.
जीतो प्लस.
हां, मोठी गाडी आहे. गाडीचे पेपर नवे, चार टायरा बटन आहे. याला तुम्ही कमीत कमी 20,000 रुपये डाऊन पेमेंट देऊ शकता.
20,000 रुपये.
20,000 रुपये. याला बी तुम्ही 30,000वर मालक म्हणू शकता.
किती?
30,000वर.
30,000 रुपये द्या आणि बोलेरो घेऊन जा.
हां, फक्त 30,000. बाकीचे याच्यावर 50 ते 40,000 रुपये द्यावं लागेल.
50 ते 40,000. 2000.
हे 12ची गाडी आहे, 2012.
जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सगळ्यात स्वागत आहे फटफटी बाबाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण 2 वाजेपासून लाईफलाईन वाहन बाजार येथे आलेलो आहे. बट आज जे आहे इथं खूप रश आहे, कारण इथं 2-4 गाड्या ज्या आहे डिलिव्हर झालेल्या आहे, म्हणजे डिलिव्हरी देण्यात आलेली आहे. म्हणजे आपले जे फटफटी बाबाचे फॉलोअर्स व्ह्युअर्स आहे त्यांनी इथनं गाड्या खरेदी केलेल्या आहे. तर इथं जे यांचा स्टाफचे लोक जे होते ते कमी होते, ऑनर्स होते, तरीसुद्धा आपण आता जस्ट हे जे ट्रकचा व्हिडिओ आहे तो कव्हर केलेला आहे. आता मिनी कमर्शियल व्हेकल जे आहे अशोक लेलँड दोस्त, Tata Ace, Jeeto, Supro, Carry ह्या गाड्या आपण कव्हर करणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात.
जय महाराष्ट्र.
अनवर भाऊ, आज आपण आलोय तुमच्याकडं जो काही स्टॉक आहे तो आपल्या व्ह्युअर्स आणि फॉलोअरपर्यंत पोहोचवण्यासाठी. तर फटफटी बाबाच्या फॉलोअरसाठी तुमच्याकडे काही स्कीम वगैरे आहे का? ऑफर प्राईसमध्ये गाड्या मिळणार आहे का?
आमचा पहिले ऐका तुम्ही, स्कीम इस्कीम सगळे आहे आपल्याकडे, पण तुम्ही लेट होते हो. फॉलोवर तुमचे नाही का लय तकलीफ देते.
अच्छा, म्हणजे आम्ही यायला लेट होऊन जातो ज्या टाइम तुम्ही काही प्लॅन वगैरे करताय.
हां, जे स्कीम असते ना तुम्ही तेव्हा येत नाही, तुमचे फॉलोवर नाराज होऊन जाते. मग मग
अच्छा, मग तेच होतं. बट आज काय करा माझ्यासाठी, फटफटी बाबाच्या व्ह्युअर्ससाठी काहीतरी
आज माझ्याकडे लय लय ऑफर आहे.
हा का?
हां, लय डिस्काउंट पूर्ण आहे.
तर भाऊ काय ऑफर राहणार आहे?
हां, ही गाडी <clears throat> 2016ची गाडी आहे, Tata Ace ST.
कोणती गाडी आहे? Tata SST.
हां, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे, पेपर पूर्ण नवे आहे.
काय कंडिशन राहणार आहे?
2,90,000 ऑफर आहे, पूर्ण लोन होऊन जाते याच्यावर.
Zero down payment.
Zero down पेमेंटवर गाडी आहे.
काय?
Zero down payment.
Zero down payment मध्ये टाटा गरीबसाठी.
हां, फक्त गरिबीसाठी आहे. हां, नेक्स्ट आहे 2020ची गाडी आहे.
नेक्स्ट भाऊ, 2020,
हां, 4 लाख ऑफर आहे त्याचा.
4 लाख ऑफर. कोणती गाडी?
हां, ये जीतो आहे प्लस, जीतो प्लस आहे.
जीतो प्लस.
हां, मोठी गाडी आहे.
हा,
गाडीचे पेपर नवे, चार टायरा बटन आहे. याला तुम्ही कमीत कमी 20,000 रुपये डाऊन पेमेंट देऊ शकता.
20,000 रुपये.
20,000 रुपये, 20 पूर्ण लोन बाकीचा गरिबीसाठी.
20,000 रुपये. नेक्स्ट भाऊ,
नेक्स्ट गाडी आहे 2021ची गाडी आहे, 5 बोल्टी गाडी आहे, मोठी गाडी आहे. हिचे पेपर गिपर पूर्ण 8 महिने इन्शुरन्स चालू आहे, 20 महिने पासिंग चालू आहे. 6,80,000 रुपये याची ऑफर आहे, पण याला बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर मी गाडी करू शकते.
Zero down payment.
Zero down पेमेंटवर.
Ashok Leyland 2000
2021ची गाडी आहे, Zero down पेमेंटवर.
zero down payment. Next
next ये 2014-15ची गाडी आहे, पिकअप आहे, Bolero pickup, mini pickup.
Bolero mini pick.
2014-15ची गाडी आहे.
पेपर याचे एक वर्षाचा इन्शुरन्स आहे, 4 महिने पासिंग आहे, पेपर पूर्ण ओके भेटन. याची ऑफर 4.5 लाख रुपये. याला बी तुम्ही 30,000वर मालक म्हणू शकता.
किती?
30,000वर.
30,000 रुपये द्या आणि बोलेरो घेऊन जा.
हां, फक्त 30,000. बाकीचे 30,000 द्या, बाकीचं लोन करा, गाडी लोन घेऊन जा घरी, पण कमिशन बोलू नका.
जबरदस्त जबरदस्त. नेक्स्ट.
हे 2018ची गाडी आहे, चार बोल्टी गाडी. <clears throat> 2018ची गाडी आहे, पेपर पूर्ण नवे, एक वर्षाचे इन्शुरन्स भेटन, 2 वर्षाची पासिंग भेटन. <clears throat> गाडी गुड कंडिशनमध्ये, 5.5 लाख रुपये ऑफर आहे. याला बी 40,000 रुपये डाऊन पेमेंट लागेल.
40,000.
40,000 रुपये, बाकीचा पूर्ण पूर्ण लोन होऊन जाईल त्याच्यावर बी. हे 2021ची गाडी आहे, पेट्रोल गाडी आहे.
कोणती गाडी आहे?
पेट्रोल.
टाटा.
टाटा आहे, गोल्ड आहे, गोल्ड.
हां हां
टाटा गोल्ड आहे. याच्यावर बी 3.90 ऑफर आहे.
3.90.
हां, याच्यावर बी झिरो डाऊन पेमेंट आहे.
Zero down payment.
Zero down पेमेंटवर आहे. पूर्ण लोन करा, कमिशनसुद्धा माझ्याकडेच घेऊन घ्या.
अरे वा,
हां, त्याच्यामध्येच काढून घेईन मी.
हा का?
हां, ये 2021ची गाडी आहे, 6,90,000 रुपये ऑफर आहे.
नेक्स्ट.
हे बी चार बोल्टी गाडी आहे, गुड कंडिशनमध्ये गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे.
फर्स्ट ओनर.
हां, कमी चाललेली गाडी आहे. एक वर्षाचे इन्शुरन्स भेटन, 2 वर्षाची पासिंग भेटन याला. याला बी 40,000 रुपये डाऊन पेमेंटवर करू शकता.
40,000.
40,000 रुपये.
जबरदस्त. ती बाजूची गाडी बद्दल इथूनच सांगा.
ये बाजूची 2017ची गाडी आहे.
कोणती गाडी आहे ती?
ये लिलंड आहे, चार बोल्टी आहे.
4 बोल्ट.
17-18ची आहे, 4.90 ऑफर आहे त्याचा, कमी जास्त होऊन जाईन. ते बी 20,000 रुपये डाऊन पेमेंटमध्ये भेटून जाईन ती.
20,000.
हा, 20,000.
तिकडे चिखल आहे, ये लाईन मारून घे.
ये टाली आता टाटा झीप.
टाटा झिप एक्सल.
हां, एक्सल, 2019ची गाडी आहे.
2019.
पेपर पूर्ण नवीन भेटेल याची.
अच्छा,
2,30,000 रुपये ऑफर आहे याची. याला बी 20,000 रुपये डाऊन पेमेंटवर भेटू शकते ही बी.
किती?
20,000 रुपये डाऊन पेमेंट.
20,000.
पूर्ण टायरा विटा बटन पेपर नवे, पूर्ण गाडी ओके गुड कंडिशनमध्ये. ये ऑटोटे झाली मध्ये आता आहे.
2 मिनिट, आता हिचं सांगा भाऊ, हिचं पूर्ण डिटेल द्या.
हां, ये 2012ची गाडी आहे.
कोणती गाडी?
ये इको म्हणते याला, 7 सीटर आहे.
7 सीटर मध्ये,
हां, प्लस CNG petrol आहे भाऊ.
Petrol plus CNG.
LPG, LPG, CNG नाही, LPG. Company trade याला.
कंपनी फिटेड आहे का?
हां, कंपनी फिटेड ते. पूर्ण गाडी गुड कंडिशनमध्ये आहे गाडी.
काय डिटेल राहणार भाऊ?
2,70,000 रुपये ऑफर आहे याची.
2,70,000.
हां, याच्यावर एक 80, एक 70 रुपये पर्यंत लोन होतं याच्यावर.
किती द्यायचे?
याच्यावर 50 ते 40,000 रुपये द्यावं लागेल.
50 ते 40,000. 2000
हे 12ची गाडी आहे, 2012ची.
2012.
हां, 2012ची.
2013-14ची गाडी आहे.
2013-14.
2013-14 आहे. हे सस्पेन्शन गाडी आहे.
हां,
याची ऑफर आहे 3.25 लाख रुपये. याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल. याच्यावर बी तुम्हाला 30,000 रुपये डाऊन पेमेंटवर मालक म्हणू शकता तुम्ही.
30,000.
30,000मध्ये मालक म्हणू शकता. याचे बी पेपर पूर्ण नवे आहे. एक एक वर्षाचे पेपर भेटन याचे बी.
जबरदस्त जबरदस्त.
गाडी गुड कंडिशनमध्ये गाडी.
आणि ही सगळी काही ऑफर बाबाच्या फॉलोअरसाठी
ये हा तुमच्यासाठी फक्त, हे गरीब लोकांसाठी, तुमचे गरीब लोक फटफटी बाबा आहे. हां, लई माणूस दयावान माणूस आहे. ये 21, ये carry, super carry 19ची गाडी आहे.
19,
19ची आहे, 4,70,000 रुपये ऑफर आहे. टायरा बटन आहे, पेपर पूर्ण नवीन आहे. याच्यावर बी डिस्काउंट भेटू शकतं तुम्हाला. याला 50,000 रुपये डाऊन पेमेंट द्यावं लागेल तुम्हाला.
50,000,
50,000 रुपये. ये आली आहे टाटा ST, 2018ची गाडी आहे. 3.90 ऑफर आहे याचा. टायरा समोर मागचे दोन बटन भेटन. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची बॅटरी नवी भेटन. गाडी 30,000 रुपये डाऊन पेमेंट हे बी भेटू शकता.
30,000.
30,000, फक्त 30,000. हे 2016ची गाडी आहे, मेगा.
मेगा एक्सल आहे का?
मेगा एक्सल 2016ची गाडी आहे. ये बी झिरो डाऊन पेमेंट आहे.
झिरो डाऊन पेमेंट.
2.80 ऑफर आहे, झिरो डाऊन पेमेंटवर भेटन ये बी.
ऑफर काय दिला?
2.80.
Zero down payment.
हां, पेपर नवीन भेटन. ये 2015ची गाडी आहे, 14-15ची गाडी आहे. 2.90 ऑफर यायचा. 2.90 ऑफर. ये बी झिरो डाऊन पेमेंटवर भेटन तुम्हाला.
बात करने की तुम्हारे उनसे?
इतने फॉलोअर ले लेंगे ना उसका.
अरे हा, काय तुम्ही विचारा भाव.
हो हो, खाली उतरा. गाडी मागे घ्या आणि खाली उतरा. एक इंटरव्ह्यू द्या एक.
आता काय द्यायचं इंटरव्ह्यू?
2 मिनटं, 2 मिनटं या खाली.